वर्धा लोकसभेच्या अंतर्गत नांदगाव खंडेश्वर तालुक्यामधील शिवनी रसुलापूर या गावातील नागरिकांनी भाजपाचे उमेदवार खासदार रामदास तडस तसेच भाजपा विधानसभा प्रमुख रावसाहेब रोठे हे प्रचारासाठी गावामध्ये आले असता त्यांना रोखून दहा वर्षांपासून खासदार साहेब हरवले होते का असा प्रश्न केला.
तुम्ही मागू राहिले मत, शिक्षणाच्या याच्यावर मत काऊन नाही मागत तुम्ही? आरोग्याच्या याच्यावर मत काऊन नाही मागत तुम्ही? उत्तर द्या ना. काऊन? अरे, काऊन? हा, तुम्ही म्हणताय अं, भारत में रहना होगा तो जय श्रीराम काही ना होगा, काऊन म्हणू आम्ही? भारत माता की जय म्हणीन आम्ही. तुम्ही म्हणता कसे? हा, भारत में रहना होगा तो म्हणता तुम्ही. बंधन नाही आहे.
फक्त धार्मिक प्रश्न पुढे लोटून आपण मत का मागत आहात? आपण केलेल्या कामांवरती मत का मागत नाही? राज्यामध्ये झालेल्या पेपरफुटीबद्दल आपल्या सरकारने काय कार्यवाही केली व आमच्या गावामधील तरुणांना सरकारी नोकऱ्या का मिळत नाहीत असे अनेक प्रश्न विचारून खासदार रामदास तडस आणि विधानसभा प्रमुख रावसाहेब रोठे यांना नागरिकांनी विरोध दर्शवून गावामध्ये प्रचार करण्यापासून रोखले व गावामधून निघून जाण्यास भाग पाडले.
तुम्ही अग्निवीर योजना आणली.
प्रूफ पाहिजे ना, प्रूफ. मोबाईल त्याला बाहेर काढायला लावते.
भाजपानं अग्निवीर योजना आणली. भाजपानं अग्निवीर योजना आणली. भाजपानं अग्निवीर व्हिडिओ काऊन बंद करायचा? चुकीचं बोलवलो का मी?
या संदर्भामध्ये धामणगाव येथील विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी बोधिसत्व काळे यांनी रावसाहेब रोठे यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी उपरोक्त वृत्ताला दुजोरा दर्शविला, मात्र गावातील ज्या बाबी घडल्या त्याबद्दल बोलण्यास त्यांनी स्पष्टपणे नकार दिला. बघूया काय म्हणतात धामणगाव रेल्वे विधानसभा प्रमुख रावसाहेब रोठे.
हा रावसाहेब, जय श्रीराम. हो.
ते हा ते ते काय करा बाकीचं का आपण गावातून सगळं फिरून आलो पूर्ण सगळं.
तर मी मी काय म्हणतो, आपल्याला एक स्टेटमेंट द्यायचं आहे छोटंसं की बा घटना काय झाली.
हां हां हा तर विरोधी पक्षाचा हेच विषय होता का बा तुम्ही देवाचे नारे देऊ नका आणि राष्ट्रभक्तीचे नारे देऊ नका, वंदे मातरम काही नाव होगा वगैरे असं असे नारे देऊ नका म्हणून असं त्याचं त्याचं म्हणणं होतं बाकीचं. तर त्याच्यामुळे बाकीचे कार्यकर्ते थोडेसे हे झाले आणि त्याच्यातून मग नंतर ते बाकीचा विषय झाला तो. मी समजायचा प्रयत्न केला त्यांना, तसं नसते राहत, हे तर त्यांना ज्यांनी जे केलं ते त्यांना म्हणावंच लागणार, बाकीचे जे जे कामं त्यांनी केले वगैरे ते सांगावंच लागते आपल्याला, असा तो विषय.
बर, ठीक ठीक.
हा, तो कार्यकर्त्याच्या मधला विषय आहे, कार्यकर्त्याचा विषय आहे तो आणि विरोधकाचा विषय, असा विषय आहे त्याला, विरोधक प्लस भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते.
Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.